Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला शहरात पुन्हा एकदा मानवी नात्याला काळीमा फासणारी संतापजनक घटना घडली आहे. शहरातील खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत सावत्र बापाने एका पाच वर्षाच्या निरागस मुलीवर अत्याचार केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशी पीडित मुलीची आई गरबा पाहण्यासाठी बाहेर गेली होती. रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास सावत्र वडिलांनी निर्दय कृत्य करत बालिकेवर अत्याचार केला. त्यानंतर मुलीला तीव्र वेदना जाणवू लागल्याने आई घरी परतल्यावर तिने रडत घडलेला प्रकार सांगितला. तात्काळ बालिकेला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून तिच्यावर आयसीयू अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. खदान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून आरोपीला ताब्यात घेण्यात आलाय. आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, अकोला.
नेमकी काय घटना घडली?
पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये एका पाच वर्षीय चिमुकलीवर तिच्या सावत्र वडिलांनी लैंगिक अत्याचार करल्याची घटना झाली आहे. तक्रारदार जी मुलगी आहे तिच्या आईने जी तक्रार दिली त्यानुसार मुलीची आई ही रात्री गरबा पाहण्यासाठी बाहेर गेली होती आणि मुलगी घरी होती. त्यास घरी असताना त्या वेळेमध्ये त्या वडिलांनी, सावत्र वडिलांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. आई गरबा पाहून जेव्हा घरी परत आली त्यावेळेस त्या मुलीने आईला घडलेली घटना सांगितली. त्यानुसार तिच्या आईने आज पोलिसांना तक्रार दिली. त्या तक्रारीनुसार आज गुन्हा दाखल झालेला झालेला आहे. त्या सावत्र वडिलांना आमच्या टीमने ताब्यात घेतलेला आहे. त्यांना आम्ही अटक करून आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
सर, नेमके काय गुन्हे दाखल केले?
त्यामध्ये आम्ही बी एन एसचे कलम चौसष्ट, कलम पासष्ट, त्याचप्रमाणे पोस्कोचे कलम सहा, चार आणि सहा असे प्रकारे गुन्हे दाखल केले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.